शुक्रवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोड संचलित न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये अभ्यासिका व बॉटॅनिकल गार्डनचा भव्य उद्घाटन सोहळा संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी व संस्थेचे सचिव मिलिंद पांडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संस्थेचे नवनिर्वाचित संचालक मंडळ व सदस्यांचा सत्कार कार्यक्रम देखील घेण्यात आला. सध्या शिक्षणातील नवनवीन भाग जसे JEE, NEET set, MPSC, UPSCच्या पूर्वतयारीसाठी लागणारे पुस्तके अथवा एक्स्ट्रा क्लासेसची अतिरिक्त फी ही सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न परवडणारी अशीच असते. म्हणूनच येथील new English school and junior कॉलेजने विद्यार्थ्यांना उच्च पदावर विराजमान करण्यासाठी सुसंस्कृत पिढी घडावी यासाठी अतिशय उत्तम अशा अभ्यासिकेची निर्मिती करून दिली आहे. या अभ्यासिकेचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी व सचिव मिलिंद पांडे भोरा सर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना विविध वनस्पतींबाबत माहिती व्हावी, ऑक्सिजन देणाऱ्या वनस्पती पुस्तकात न पाहता प्रत्यक्षात पाहून त्यावर त्यांनी अभ्यास करावा यासाठी परिसरात बॉटनिकल गार्डनची निर्मिती करण्यात आली असून या गार्डनचे उद्घाटन देखील यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यानंतर संस्थेचे नवनिर्वाचित संचालक व सदस्य यांचा सत्कार सोहळा पार पाडण्यात आला. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने बोडके सर, सूर्यवंशी सर, गुंजाळ सरांनी मान्यवरांचे स्वागत व सत्कार केले. सदरील कार्यक्रमास AD Bagul sir, senior college प्राचार्य Phartale sir, junior college incharge Gunjal sir, उपप्राचार्य Suryavanshi sir, DC Ugale, VN Ugale, DS Ugale यांसह बारागाव पिंपरी येथील नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य यांसह विजय कटके, योगेश गोराडे, अमोल उगले, अजित शेख, माणिक उगले, अविनाश कळंबे, ज्ञानेश्वर ताकाटे यांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज new English school and junior college Bargaon Pimpri या विद्यालयामध्ये अद्ययावत अशा अभ्यासिकेचा आम्ही या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रवीण जोशी सर आणि संस्थेचे सचिव माननीय पांडे सर यांच्या हस्ते उद्घाटन केलं. त्याचबरोबर गावातील सरपंच कटके हे या निमित्ताने उपस्थित होते. या अभ्यासिकेचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागामध्ये नीट, JEE वगैरे अशा ज्या परीक्षा असतात, या परीक्षेचा अभ्यास ग्रामीण भागामध्ये करणं मुलांच्या दृष्टिकोनातून अतिशय कठीण आहे. ग्रामीण भागातल्या मुली शहरामध्ये किंवा ज्या ठिकाणी कोचिंग क्लासेस चालतात अशा ठिकाणी जाणं आर्थिकदृष्ट्या आणि इतर दृष्ट्याही त्यांना परवडत नाही. आणि म्हणून आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचाही विकास व्हावा, त्यांना स्पर्धा परीक्षेत टिकता यावं, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये इंजिनिअरिंग, डॉक्टर या क्षेत्रामध्ये जाता यावं म्हणून आमच्या विद्यालयाने हा उपक्रम सुरू केला आहे. या ठिकाणी सकाळी 7 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत आमचे विद्यार्थी या ठिकाणी अध्ययन करतात. हा अध्ययन करत असताना शालेय अध्यापनाबरोबरच ह्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास विद्यालयात करून घेतला जातो. ज्याप्रमाणे एखाद्या कोचिंग क्लासेसमध्ये सिस्टीम असते त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आमच्याकडे विद्यार्थ्यांना टीच करणे, त्याच्यावरती एक्झाम घेणे, ते सॉल्व्ह करणे अशा प्रकारचा उपक्रम हा डे टू डे या ठिकाणी राबवला जातो. या अभ्यासिकेचा दुसरा असा उपयोग आहे की 5वी 8वीपासून आज विद्यार्थ्यांना जर विचारलं तर कोणी म्हणतं मला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, IAS व्हायचं, कलेक्टर व्हायचं. या जे मुलांचे स्वप्न आहेत हे स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी आवश्यक असलेली सुविधा आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि म्हणून या अभ्यासिकेमुळे ज्या कुणाला गावातील आणि परिसरातील कुणालाही जर परिपूर्ण वेळ अभ्यास करायचा असेल तर तो या ठिकाणी आमच्या अभ्यासिकेचा विनामूल्य अशा प्रकारचा उपयोग करून घेऊ शकतो, जेणेकरून या परिसरातील या गावातील एखादा विद्यार्थी जर MPSC UPSC परीक्षा पास झाला तर त्याच्यासोबतच गावाचं आणि शाळेचंही नाव जोडलेलं असतं. अशी एक सरळ साधी कन्सेप्ट डोक्यासमोर ठेवून आम्ही या अभ्यासिकेची निर्मिती केली आहे. त्याचबरोबर आमच्या या विद्यालयामध्ये आज बॉटनिकल जे गार्डन आहे त्या बॉटनिकल गार्डनचं उद्घाटन करण्यात आलं. ऑलरेडी हे 2 वर्षापासून बॉटनिकल गार्डन आमच्याकडे आहे. विद्यार्थी शाळेत शिकत असताना पुस्तकावरचे पानं फुले पाहतात आणि त्याच्यावरून निष्कर्ष काढत असतात, पण आमच्या विद्यालयात मात्र प्रत्यक्ष ज्या ज्या वनस्पती असतील त्या अभ्यासक्रमामध्ये असतील अशा वनस्पतींचा प्रत्यक्ष अभ्यास या ठिकाणी केला जातो. त्याचबरोबर पर्यावरणाचं रक्षण होण्यासाठी ज्या आवश्यक वनस्पती आहेत, उदाहरणार्थ ऑक्सिजनचा आता तुटवडा निर्माण होत आहे, सर्वत्र पोल्युशन वाढत आहे, या अशा परिस्थितीमध्ये ग्लोबल वॉर्मिंगच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर आपण मुलांपर्यंत एक नवीन कन्सेप्ट दिली पाहिजे की कोणत्या अशा वनस्पती आहेत की जास्तीत जास्त आपल्याला त्या ऑक्सिजन देऊ शकतात. आणि म्हणून अशा आमच्याकडे अशा 20 वनस्पती आहेत की ज्या जास्तीत जास्त ऑक्सिजन देऊ शकतात, असे प्लांट आम्ही या ठिकाणी लावलेले आहेत. त्यांचं उपयोग, त्यांचं कार्य हे आम्ही या विद्यार्थ्यांना समजून सांगत असतो. त्याचबरोबर आता अलीकडच्या कालखंडामध्ये जे काही अन्नधान्य आहे ते अन्नधान्य अतिशय हायब्रिड प्रकारचं होत आहे. वेगवेगळे केमिकल्स, औषधे, त्याचबरोबर खते वापरून जे पिकं भरपूर प्रमाणात जे पिकं काढले जातात त्यामुळे आपल्या आरोग्याला अनेक प्रकारचे धोके निर्माण होत आहेत. आणि म्हणून मुलांमध्ये ती पण एक कन्सेप्ट रुजली पाहिजे की आपण नेमकं काय खाल्लं पाहिजे आणि फक्त याच्यावरती न अवलंबून राहता आपण जर आयुर्वेदाकडे गेलो तर त्या आयुर्वेदाकडे जाण्यापूर्वी विद्यार्थ्यांना आयुर्वेदाबद्दलची माहिती असली पाहिजे. आणि म्हणून आयुर्वेदिक काही वनस्पती आम्ही या ठिकाणी लावलेल्या आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या परिवारामध्ये त्या दैनंदिन आहारात जर आणल्या तर नक्कीच आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल.
ही जी मूळ संकल्पना जेव्हा मला वाटतं 3 का 4 वर्षापूर्वी तुम्ही राबवली त्यावेळेला आपल्याकडे पहिल्यांदा आम्ही उद्घाटनाला आलो होतो आणि याचं आपण जे उद्घाटन केलं होतं त्याला 2-3 वर्षाचं जास्तच झाला असा काळ, पण संकल्पना आम्हाला सगळ्यांना इतकी भावली, आवडली की आम्ही तिथं प्रत्येक शाळेमध्ये अवलंब करावा असं परिपत्रक काढलं. प्रत्येक शाळेची भौगोलिक स्थिती पाहून त्या त्या शाळेने त्याच्यामध्ये भाग घ्यावा आणि आपली बॉटनिकल लॅब तयार करावी असं आम्ही त्यांना सुचवलं. पुढच्याच वर्षी म्हणजे मागच्या वर्षी ज्यावेळेला त्याच्या अंमलबजावणीचं बरंचसं संपुष्टात आलं, जागा निश्चित झाली, शेड कशा बांधायचं हे झालं, तेवढ्याच आपल्याला कोरोनाने ग्रस्त केलं, त्याच्यामुळं तो विषय पूर्णपणे थांबलेला आहे. परंतु अजूनही आमच्या डोक्यामध्ये तो विषय आहे. शहरात असलेल्या मेहता हायस्कूलच्या ठिकाणीसुद्धा आम्ही जागा उपलब्ध करून दिली. एवढी तुमच्या इतकी मोठी जागा नाही, पण एक भाग आम्ही त्यातला दिला आणि त्यात जो महत्त्वाची जी वनस्पती आहेत का जेव्हा महत्त्वाचे काही प्लांट आहेत त्या आपण तिथे घ्याव्यात मुलांना, जे फक्त चित्रात दिसतात का जे अतिशय दुर्मिळ आहेत, ह्या गोष्टी तिथं उपलब्ध करून द्यायचा असंही आमचा एक प्रयत्न आहे. आणि लिंगदेवसारख्या ठिकाणी तर विपुलता खूप आहे, तिथं मोठ्या पद्धतीने आम्ही हेच बॉटनिकल गार्डन तिथे तयार करत आहोत. सय्यद पिंपरीलाही ती अडचण नाही, सय्यद पिंपरीला जागा भरपूर आहे. आमच्याकडे SK Pande विद्यालय ज्युनियर कॉलेज आम्ही सायन्स सुरू करू त्यावेळेला किंवा पिंपळगाव सुरू करू, त्यालासुद्धा आत्तापासूनच दहावीचे जे काही वनस्पती आहेत त्या तिथे पुढे सुरू करण्याचा आमचा मानस आहे. परंतु याच्यामध्ये सगळ्याचा मूळ स्थान, मूळ प्रेरणा जी दिली आहे ती सर बागुल सर तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने दिलेली आहे. हे खरं कौतुकास्पद आहे. तुम्ही एक जो उपक्रम राबवला तो संस्थेला प्रत्येक विद्यालयात न्यावासा वाटला, हेच तुमचं खरं यश आहे असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये तुम्ही अतिशय डिवोटेड आहात हे मी आता आल्यावर मला जे दिसलं, थोडा सायन्सचा व्यवसाय असल्यामुळं आम्हाला थोडीशी कल्पना पटकन येते, त्यामुळे हे जे तुम्ही जे मेंटेन केलेलं आहे हे खूप कठीण आहे. हे वनस्पती जगवणं खूप कठीण आहे. आपण त्याच्यामध्ये कोरोना काळामध्ये उपलब्ध नव्हतो, आपल्याला यायला बंदी होती. हे असताना या तुम्ही लोकांनी जो प्रयत्न करून आज हे गार्डन अजून हिरवं ठेवलेलं आहे, याचं मी तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुकही करतो. या बाबतीत जे काही तुम्हाला मदत हवी असेल, काही तुम्हाला अप्राप्त जर काही गोष्टी नसतील मिळत, कारण ती बहुतेक माझ्या मते हिमालयात मिळतात किंवा हरियाणा, पंजाब या अशा ठिकाणी तुम्हाला ती मिळतात, तर त्यातून तिकडूनही तुम्हाला मागून मी त्या तुम्हाला देऊ शकेन. आणि त्या पद्धतीने जर काही मागणी असेल तर ती पण तुम्ही माझ्याकडे सांगा, आपण त्याप्रमाणे त्याची पण पूर्तता करू. आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं कौतुक करतो.